आर्थर रोड तुरुंगामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या रमेश कदम विरोधात नागपाडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांना शिवीगाळ करणं, सरकारी कामामध्ये अडथळा आणणं अशी कलमं रमेश कदम विरोधात लावण्यात आलेली आहेत. रमेश कदम आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि पोलिसांना शिवीगाळ करणं आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणणं अशी कलमं लावत रमेश कदम विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मुंबईतल्या नागपाडा पोलीस स्थानकात. गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत. गणेश, काय माहिती?
नानादा, कालच मुंबई पोलिसांचे जे आयुक्त आहेत त्यांनी यावर चौकशीचे आदेश दिले होते आणि परिमंडळ 3 याचे जे उपायुक्त आहेत अखिलेश सिंग यांनी चौकशी पूर्ण करून एक अहवाल सादर केला. त्या अहवालाच्या बेसिसवरती यांनी ही तक्रार किंवा ही केस घेतली आहे. मुंबईच्या नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये मनोज पवार यांच्या तक्रारीवर ही केस घेण्यात आलेली आहे आणि गुन्हा रमेश कदम यांच्या विरुद्ध आहे. सरकारी कामात अडथळा आणणं, सरकारी अधिकाऱ्याची पोलीस अधिकाऱ्याची शिवीगाळ करणं, चुकीची वागणूक त्यांना देणं आणि वर्दीचाही अपमान करणं या ज्या कलमा आहेत या कलमांतर्गत रमेश कदम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये त्यांना अटक होऊ शकते आणि त्यांना या प्रकरणामध्ये त्यांची कस्टडी घेण्याचा प्रयत्न मुंबई पोलीस करणार आहे, कारण त्यांच्याकडनं चौकशी करावी लागेल. पण अद्याप हे खूपच प्रीमॅच्युअर असेल की त्यांना अटक करण्याचं सांगणं, पण चौकशी त्यांच्याकडनं करण्यात येणार आहे आणि पोलीस जे आहे ते कायदेशीर कारवाई करतील आणि जी कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर जी काही जी कलमं लावली आहे त्याच अनुषंगाने कारवाई करण्यात येणार आहे आणि मुंबई पोलीस पुढे जे आहे आपली कारवाई चालू ठेवणार आहे.
नक्कीच गणेश, धन्यवाद या माहितीबद्दल.